सूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत कुस्ती या खेळामध्ये सरस्वती भुवन विद्यालयाचे घवघवीत यश. पैठण तालुका पातळी क्रीडा स्पर्धेत कुस्ती या खेळामध्ये सरस्वती भुवन प्रशाला बिडकीनचे घवघवीत यश मिळाले. बेचाळीस वर्ष वयोगट कल्याणी नरवडे, साठ किलो वयोगट निलेश हेवाळे यांनी सुवर्ण पदक पटकावले, तर युवराज नरवडे, युवराज बारबैले, अविनाश टेके यांनी रौप्य पदक तर सुदामा वीर, ऋत्विक ठाणगे कांस्य पदक पटकावले आहे. विजयी विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक प्राध्यापक अनिल कांबळे, राहुल शिंदे, शेख आसिफ यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या विजयी विद्यार्थ्यांचे व प्रशिक्षकांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री येवले, पर्यवेक्षक शिंदे, शालेय समिती अध्यक्ष किसनलाल तोतला आदींनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. NAVSURYA NEWS network, Bidkin, Aurangabad.
आज झालेल्या तालुकास्तरीय स्पर्धेत तालुका क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत आमच्या विद्या अ, विद्यालयातील सात विद्यार्थी कुस्ती स्पर्धेत सहभागी झाले होते. त्यापैकी पाच विद्यार्थ्यांना मेडल मिळाले, दोन सुवर्ण आणि तीन सिल्वर मेडल. तर अशी चमकदार कामगिरी आमच्या विद्यार्थ्यांनी केली, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आमचे क्रीडा शिक्षक अनिल कांबळे सर, नंतर राहुल शिंदे आणि शेख सर या तिघांची खूप मेहनत त्यामागे आहे. आणि पुढील स्पर्धा जिल्हास्तरीय होणार आहे. या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी या सर्वांना प्रशालेतर्फे शुभेच्छा.
आज झालेल्या तालुका पातळी पातळी क्रीडा स्पर्धेमध्ये आजचा कुस्ती हा प्रकार होता. माननीय प्राचार्य श्री येवले सर, पर्यवेक्षक आदरणीय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी, माझे सहकारी मित्र राहुलजी शिंदे सर, शेख आपसी आसिफ सर, आम्ही सर्वांनी विद्यार्थ्यांवर जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं खरोखर आज फळ झालं, चीज मिळालं असं मला वाटतं. एकूण सात खेळाडूपैकी दोन सुवर्ण व चार रौप्य पदक प्राप्त केलेले आहेत. तीन विद्यार्थी अक्षरशः अटीतटीच्या प्रसंग सामन्यामध्ये एका एका गुणांनी हारलेत, याचं खूप दुःख आहे. युवराज नरवाडेसारखा चांगला खेळाडू या स्पर्धेमध्ये छोट्या छोट्या चुकांमध्ये हारला, पण या याच्यातूनही तो बोलताना म्हणाला की सर, हार के बाद ही जीत आहे. आणि असे खेळाडू जेव्हा निर्माण होतात, सातत्याने सरस्वती भुवन शिक्षण संस्था खेळाडूंसाठी, अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी, विज्ञान विषयात आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा वाचन आवड असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सातत्याने प्रयत्न करत असती. म्हणून मी विजयी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. प्रशालेने दिलेल्या सहकार्याबद्दल विशेष करून प्राचार्य येवले सर व पर्यवेक्षक शिंदे सर यांचे आभार मानतो आणि पुढील खेळासाठी विद्यार्थ्यांना खूप शुभेच्छा देतो. शाळा शाळेकडून एवढीच अपेक्षा करतो, पुढे आम्हाला जो काही खर्च लागेल किंवा त्यांना किट लागतील त्यासाठी सह शाळेनं आम्हाला सहकार्य करावं. निश्चित आपले खेळाडू भविष्यामध्ये जिल्हा पातळी व विभाग पातळी, राज्य राज्य पातळीवर आपल्या सरस्वती भुवन बिडकीन या प्रशालेचे नाव नक्कीच चमकवतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.